गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर टेंभुर्णी पुणे रोडवरील करकंब तालुका पंढरपूर येथे हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी व श्रेयस रेस्टॉरंटचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. यावेळी आमदार अभिजित पाटील, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, कोळी महासंघाचे नेते अरुण कोळी, ज्येष्ठ नेते नानासाहेब कदम यांच्यासह पंढरपूर शहरातील आजी माजी नगरसेवक व विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. विठुरायाची पावनभूमी पंढरी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मुंबई पुण्याच्या धर्तीवर टेंभुर्णी पुणे रोड करकंब तालुका पंढरपूर येथे पंचतारांकित दर्जाचे हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रेयस रेस्टॉरंटची निर्मिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या संकल्पनेतून धोत्रे परिवाराच्या वतीनं करण्यात आली. हॉटेल ग्रँड या पंचतारांकित हॉटेलची 1,04,000 स्क्वेअर फूट जागेत निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये 50 रूम, 3000 स्क्वेअर फूटचा प्रशस्त hall, 25,000 square foot lawn garden, swimming pool, पार्किंगची सोय करण्यात आली आहे. याबरोबर या ठिकाणी हॉटेल श्रेयस रेस्टॉरंटची मुंबईच्या धर्तीवर निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये पंचतारांकित हॉटेलप्रमाणे विविध प्रकारच्या जेवणाचे मेनू मिळणार आहेत. याद्वारे 100 तरुणांना रोजगार मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर नजीक असलेल्या पंचतारांकित दर्जाचे हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि श्रेयस रेस्टॉरंट भाविकांनी नागरिकांसाठी यावेळी खुली झाले आहे. चौकट श्रीकृष्ण आले सुदामाच्या भेटीला. एक नेता एक झेंडा एक पक्ष हे तत्व बाळगून काम करणारे महाविद्यालयीन जीवनापासून राज ठाकरे यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी उभारलेल्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि श्रेयस रेस्टॉरंटचे उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात पार पडले. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी माध्यमांशी संवाद साधताना श्रीकृष्ण सुदामाच्या भेटीला आले आहेत असे उद्गार काढले. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला बळ देण्याची देण्याचं काम राज ठाकरे साहेब यांनी केल्याच्या भावना यावेळी त्यांनी व्यक्त केल्या.